लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान येत्या 19 एप्रिलला आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज अखेरची तारीख होती. त्यामुळे प्रचंड गर्दी होती आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. आज प्रामुख्याने केंद्रीय मंत्री आणि भाजपचे उमेदवार नागपूरचे नितीन गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. रामटेकचे महायुतीचे उमेदवार शिंदे गटाचे राजू पारवे यांनी उमेदवारी अर्ज भरला. हे दोघे एकत्र आले होते, मिरवणुकीने आले. त्यानिमित्ताने महायुतीने नागपुरात आपलं शक्ती प्रदर्शन केलं. नागपूरच्या निवडणुकीला यावेळी महत्त्व आलं आहे, कारण नितीन गडकरी तिसऱ्यांदा लढत आहेत आणि यावेळेला नागपूरने काहीतरी इतिहास घडवण्याचं जोरदार सुरू आहे. नितीन गडकरींनी अश्वमेधाचा घोडा सोडला आहे आणि 5 लाखाचा लीड मागतायत यावेळेला. गेल्या दोन निवडणुकात 2-2.25 लाखाचा लीड त्यांना मिळाला आहे आणि यावेळी गडकरी फार कॉन्फिडंट दिसत आहेत. उमेदवारी अर्ज भरायला गेल्यानंतर त्याआधी झालेल्या सभेत गडकरींनी फार जोरदार भाषण ठोकलं. गडकरी म्हणाले, मी तर विजयी होणारच आहे, पण मला 75% मतदान झालं पाहिजे आणि 5 लाखापेक्षा जास्त मतांनी मला विजयी करा, असं गडकरींनी आवाहन केलं. तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवून, नारे लावून प्रतिसाद दिला. 5 लाखाचं मत लीड म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्यामुळे गडकरी 5 लाखाचा लीड घेतला तर तो म्हणजे देशात वेगळ्या अर्थाने एक विक्रम होईल आणि त्याचा मान नागपूरकरांना मिळणार मिळणार आहे. त्यामुळे नागपूरकर आता काय करतात 19 एप्रिलला ते पाहायचं आपण. परंतु गडकरींनी माहोल चांगला बनवलेला आहे आणि यावेळी टक्कर ही त्यांची चांगली होईल. म्हणजे काँग्रेसने त्यांच्या विरोधात माजी महापौर, नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांना तिकीट दिलं आहे.
विकास ठाकरे हे लढण्याच्या जिंकण्याच्या जिद्दीने मैदानात उतरले आहेत. धडाकेबाज कामासाठी विकास ठाकरे प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या शब्दबोलीतून तो कॉन्फिडन्स व्यक्तही होतो आहे. आज पहिल्याच दिवशी वंचित बहुजन आघाडीने विकास ठाकरेंना पाठिंबा जाहीर केला नागपुरात. म्हणजे ठाकरेंच्या दृष्टिकोनातून ही एक जमेची गोष्ट आहे. वंचित बहुजन आघाडीची मतं काँग्रेसच्या वाट्याला म्हणजे विकास ठाकरेंना मिळणार आहेत. आणि पहिल्याच दिवशी बोहनी विकास ठाकरेंनी तरी चांगली केली आहे. आज उमेदवारी अर्ज भरायला जाताना सोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, चंद्रशेखर बावनकुळे असे एकसे एक दिग्गज माणसं गडकरीसोबत अर्ज भरायला आली होती. त्यावरून गडकरींच्या उमेदवारीचं महत्त्व किती किती मोठं आहे हे लक्षात येते. गडकरी 66 वर्षांचे आहेत आणि यावेळेला हॅट्रिक घ्यायला उभे झाले आहेत. निवडणुकीत उमेदवाराला विजयाचे आत्मविश्वास असावा लागतो, तो आहे त्यांच्याकडे, परंतु ती निवडणूक आहे शेवटी आणि निवडणुकीत काही होऊ शकतं. मग आज पहिल्याच दिवशी गडकरींसाठी एक चांगली बातमी आली. गडकरींना स्टार प्रचारक, भाजपचे स्टार प्रचारक म्हणून बिहार आणि मध्य प्रदेश या राज्यांची जबाबदारी मिळाली आहे. त्यामुळे इकडे नागपुरात निवडणूक लढवतानाच गडकरींना मध्य प्रदेश आणि बिहारच्या चकरा कराव्या लागणार आहे, तिथेही भाई बहिणो करावं लागणार आहे. स्टार प्रचारकांची यादी आज भाजपने जाहीर केली, त्याच्यामध्ये गडकरी आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांना मध्य प्रदेशची जबाबदारी देण्यात आली आहे. म्हणजे नागपुरातले हे दोन नेते फडणवीस आणि गडकरी हे आता नॅशनल झाले आहेत आणि ते नागपुरात लढतायत. हे नागपूरकरांसाठी एक म्हणजे नागपूर आज देशाच्या नकाशावर आहे. हे गडकरी लढतायत नागपुरात म्हणून ही नॅशनल न्यूज आहे. सर्व चॅनल्सनी, मीडियाने याची दखल घेतली आहे. मी एकेकाळी नागपुरात काय निवडणूक व्हायची आणि जायची, काही कोणाला पत्ता लागत नाही. एकेकाळी नागपुरात काँग्रेसने नागपूरला मोठमोठे नेते दिले, वसंतराव साठे, NKP Salve, म्हणजे इकडे नागपूरचंही महत्त्व होतं, पण आता वेगळ्या अर्थाने नागपूरचं महत्त्व प्रचंड वाढलं आहे. नागपूर आज देशाच्या नकाशावर आहे, चर्चेत आहे आणि आज या लोकसभा निवडणुकीनिमित्ताने वेगळ्या अर्थाने चर्चेत आलेलं आहे. गडकरींचा प्रचार आजपासून सुरू झाला आहे. गडकरींनी अश्वमेधाचा घोडा सोडला आहे आणि तो घोडा 5 लाखाचा लीड मागतोय. काय तुम्हाला काय वाटतं, किती घेतील लीड गडकरी? कॉमेंट करा. नमस्कार.